मनोज जरांगे पाटील मनोज जरांगे पाटील हे अंतरवाली सराटीतलं एक छोटंसं नाव जे काही दिवसांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये म्हणा महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात पोचलं. सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, तुमचा मेनस्ट्रीम मीडिया असेल, जो पण काही मीडिया असेल, त्या मीडियाचं टीआरपीचं पान म्हणून मनोज जरांगे पाटलांकडे आज बघितलं जातं. मनोज जरांगे पाटलांनी जी पण काही आंदोलनं हाताळली, जी पण आंदोलनं काही हातात घेतली, ते प्रत्येक आंदोलन त्या ठिकाणी सक्सेस करून दाखवण्याचा जो काही त्यांच्या नावावरती रेकॉर्ड आहे, तो हा रेकॉर्ड आहे की त्यांनी मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देण्याचा निर्णय घेतला, तो पूर्ण केला आणि आज मराठा समाजाला कुणबी या एका जात व्यवस्थेमधून त्यांना त्या ठिकाणी ओबीसीतून आरक्षण मिळतंय. पण या मनोज जरांगे पाटलांना महाराष्ट्रामध्ये फेस टू फेस भेटणारा एकच माणूस होता. बाकी असे खूप आले, महिनाभर चालले, दोन महिने चालले आणि त्याच्यानंतर बंद सुद्धा पडले. त्याच्यामध्ये अजय बारसकर वगैरे अशी अनेक नावं आपण तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. ही लोक आली तशीच ती बंदही झाली. पण या सगळ्यामध्ये एक माणूस आजही मनोज जरांगे पाटलांना बेधडकपणे भिडतोय, तो म्हणजे लक्ष्मण हाके. ओबीसी नेते म्हणून लक्ष्मण हाके पुढे आले आणि ओबीसी नेत्यातून त्यांनी प्रखर विरोध हा मराठा समाजाला आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटलांना केला. प्रत्येक वेळेस त्यांची भूमिका ही स्पष्ट राहिली. प्रत्येक भूमिकेमधून त्यांनी हे दाखवून दिलं की आमचा विरोध हा जरांगे पाटलांना शंभर टक्के आहे. पण तेच लक्ष्मण हाके आता मात्र वादाच्या बोहऱ्यात सापडलेत. नक्की त्यांनी काय वादग्रस्त वक्तव्य केले हे आपल्या सगळ्यांना माहित आहे, परंतु त्या वादग्रस्त वक्तव्याची पुढे जाऊन काय गोष्टी त्यांना भोगाव्या लागतील हे सुद्धा आपल्याला या व्हिडिओमधून समजून घ्यायचंय. तर मित्रांनो, कुठेही जाऊ नका, आपलं बोल की भावा हे मराठमोळं युट्यूब चॅनेल अगदी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही आपल्याला व्हिडिओमधून बोलायचंय काय. तर प्राध्यापक लक्ष्मण हाके म्हणून ज्यांची ओळख आहे, त्यांनी परवा दिवशीच्या एका भाषणामध्ये बोलताना काही गोष्टी लॉजिकली बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु त्या पूर्ण गोष्टी अनलॉजिकली होत्या आणि याचा समर्थन मला वाटतं कोणीच करत नाही. ना धनगर समाज करतो ज्या समाजातून ते येतात, ना ओबीसी समाज करतो ज्या समाजासाठी ते लढतात. त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीमध्ये कोणीही समर्थन करताना दिसत नाही, कोणीही त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट करताना दिसत नाही, कोणीही त्यांना त्या ठिकाणी त्यांचं अस्तित्व दाखवण्याचा प्रयत्न करताना दिसत नाही. हाच ओबीसी आणि मराठा यातला फरक आहे. जरांगे पाटलांनी घेतलेली भूमिका प्रत्येक मराठा हा त्या ठिकाणी मानत असतो, काही राजकीय नेते सोडले तर. पण लक्ष्मण हाकेंच्या संदर्भात असं नाही. लक्ष्मण हाकेंनी जे विधान केलं की आता आपण ओबीसी झालेलोच आहोत, तर काही शहाण्णव कुळी मराठ्याच्या मुलींशी, आमच्या अकरा क्वालिफाईड मुलांशी त्या ठिकाणी विवाह करावा. मुळामध्ये बोलतात विनाशकाले <clears throat> विपरीत बुद्धी, हेच मला वाटतं या ठिकाणी अ, बोलावं लागेल. कारण ज्या गोष्टीची खरं गरजच नाही ते. आता लग्नाचा हा विषय तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे अदर कास्ट विवाह अजूनही तुमचा समाज मान्य करत नाही हाके साहेब. आजही तुम्ही ज्या समाजातून येता त्या धनगर समाजाचं मराठा समाजातल्या मुलाशी किंवा म- मराठा समाजातल्या मुलीशी विवाह आपल्याकडे मान्य केला जात नाही. मग तो लव्ह मॅरेज असेल तर त्याला एक वेगळी कंगोरा दिला जातो, एक वेगळा विचार दिला जातो. आणि मग अशा कुठल्या बेसवरती तुम्ही म्हणताय की तुम्ही आम्ही एकच झालो मग करा लग्न? आणि याच पुढे जाऊन ही जी पातळी जी बोलण्याची तुमची घसरली ना, ही पातळी मला वाटतं अ, घसरून न देणं हे तुमच्यासाठी खूप मोठं चॅलेंज होतं आणि ते चॅलेंज तुम्ही आज विसरला. तुम्ही बिनधास्त कोणासाठी काम करताय किंवा कोणासाठी लढताय हे इथं समजून जातं. ते म्हणजे नक्कीच बीडचे धनंजय मुंडे असतील किंवा पंकजा मुंडे असतील, यांच्या समर्थनार्थ तुम्ही लढताय, बरोबर? यांना तुम्ही कुठेतरी त्यांचं जे काही गेलेली त्यांची अ, तिथली इब्रत आहे ती कुठेतरी बाहेर उचलून आणण्याचा प्रयत्न करताय. पण या सगळ्या गोष्टींमध्ये हाके साहेब तुम्ही स्वतःची प्रतिमा घालवून घेताय. हा जो तुम्ही विषय काढला लग्नाचा, त्याचा तिथे काहीच गरज नव्हती. आता मराठा समाज शेवटी त्यांच्या जर लेकीबाळींचा प्रश्न येत असेल किंवा त्यांच्या अ, महिलांवरती कोणी बोलत असेल तर मला वाटतं तो समाज शांत बसेल? नाही बसणार. आणि का बसावं? कुठलाही समाज असेल तर कोणीच शांत बसणार नाही. मग याची परतफेड हाकेंना मिळणार, याच्यातून काहीतरी वेगळं घडेल आणि हाकेंचा जो काही प्रवास आतापर्यंतचा होता तो कुठेतरी संपण्याचा मार्गावरती जाईल. ओबीसी नेते आहेत, प्राध्यापक आहेत, त्यांना जाण आहे, प्रश्नांची जाण आहे, हे सगळ्या गोष्टी आहेत. परंतु असं काहीतरी झालं की ज्याच्यामुळं मग त्यांच्या अ, गुणवत्तेवरती कुठेतरी शंका निर्माण होते आणि मग याच्यातून या सगळ्या गोष्टी घडत जातात. त्याच्यामुळे मला एवढंच सांगायचं या व्हिडिओमधून की विनाशकाली विपरीत बुद्धी त्यांच्यासोबत असं झालेलं आहे. सो त्याच्यामुळे त्यांनी या गोष्टीचा कुठेतरी विचार करावा. तुमचे काय मत आहे, तुम्हाला काय वाटतं, नक्की कमेंट्समध्ये व्यक्त व्हा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.